तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani जिंतूरच्या चांदजमध्ये गुप्तधन खोदणारी टोळी बोरी पोलिसांच्या जाळ्यात. पोलिसांनी डाव उधळला, आठ अटकेत. जिंतूर तालुक्यातील जुना चांदज येथील स्मशानभूमीमध्ये काही जणांनी एकत्र येत गुप्तधनाच्या अमिषाने चक्क पाच ते दहा फूट खोल खड्डा खणला. या सर्वांनी संगनमत करून विविध प्रकारचे साहित्य आणून तेथे अघोरी कृत्य केले. हा सर्व प्रकार बोरी पोलिसांनी सापळा रचून मंगळवारी मध्यरात्री दोन वाजता उधळून लावला. यामध्ये एकूण आठ जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. बोरी पोलीस ठाण्यात आणण्यात आले. त्यांना पुढील कारवाईत नोटीस बजावत गुन्हा नोंद करण्यात आला. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की, जुना चांदज येथे स्मशानात काही जण मध्यरात्री एकत्र आल्याची माहिती बोरी पोलिसांना मिळाली. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार त्यांच्यासह पथकाने या गावात धाव घेतली. तेथे हा प्रकार समोर आला. पोलीस कर्मचारी प्रकाश लिंबाजी मोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेख खाजा शेख यासीन राहणार रामेश्वरनगर परभणी, पुरुषोत्तम शंकरराव पद्मगिलवार राहणार नवा मोंढा रोड परभणी, संतोष ज्योतिराव घोडसे राहणार कारेपूर तालुका रेणापूर, उद्धव पांडुरंग सुमुखराव राहणार महाळाई तालुका चाकूर, विठ्ठल तुळशीराम जाधव राहणार महाळाई तालुका चाकूर, जमीर खान अमीर खान राहणार जैतापूर तालुका पाथरी, शेख अनवर शेख अब्दुल गनी राहणार जैतापूर तालुका पाथरी, इब्राहिम खान अजीज खान राहणार आठवडी बाजार पाथरी. वरील आरोपींनी संगनमत करून पंचवीस ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास जुने चांदज येथील गावठाणच्या स्मशानभूमीमध्ये मिळून आले व चा त्यांच्यासोबतचे गुप्तधन करण्याचे साहित्य जमा करण्यात आले. असेच तंत्र मंत्र विद्या करून ते खड्डा खोदत असताना आढळून आले. त्यांच्यावर बोरी पोलीस ठाण्यामध्ये महाराष्ट्र जादूटोणा अघोरी प्रतिबंधक अधिनियम दोन हजार तेरा कायद्याअंतर्गत विविध कलमानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक एस एन थोरवे, जमादार दिलावर खान तपास करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.